हॅलो, नमस्कार. तर चला आज ना मी तुमच्यासोबत एक मुलांच्या सगळ्यात आवडीची अशी एक रेसिपी शेअर करते. आमच्याकडे ती खूप आवडते, म्हणजे माझ्या मुलाला प्रचंड आवडते. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक पण करून द्या. तर आज आपण बनवणार आहोत white sauce pasta, म्हणजे की alfredo pasta पण म्हणतात याला. त्याची लिस्ट मी तुम्हाला इथे दिलं आहे, मी काय काय साहित्य वापरलेलं आहे हे सगळं मी तुम्हाला इथे दिलेलं आहे. आता पास्ता म्हटलं ना की लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आवडतो, पण बाहेर जो आपण पास्ता खातो त्याच्यामध्ये मैदा असतो, तो आपण त्या मैद्याला अवॉइड करण्यासाठी म्हणून आपण हा पास्ता घरीच बनवणार आहोत, ते पण मैदा न वापरता. तर इथे मी पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मी पास्ता घालते. तर हा जो पास्ता मी वापरते ना, ह्याच्यामध्ये अजिबात मैद्याचा वापर नाही आहे, हा गव्हाचा बनवलेला पास्ता आहे. सो एका साईडला आपण पास्ता उकळून घेऊया आणि एका साईडला मी कॉर्नसुद्धा उकळून घेतले होते, स्वीट कॉर्न. तर आता एका कढईमध्ये ना थोडंसं बटर घेतलं आहे, त्याच्यात थोडासा ठेचलेला लसूण घालायचा आहे, 1 किंवा 2 कळ्या. आता इथे मी 2 सिमला मिर्च घेतले आणि स्वीट कॉर्न घेतलेला आहे बॉईल केलेला. तर ह्याला ना आपल्याला फक्त सॉटे करून घ्यायचं आहे, खूप शिजवायचं नाही आहे, ह्याचा क्रंचीनेस आपल्याला तसाच ठेवायचा आहे. आता मी क्वांटिटी कमी घेतली आहे, तुम्ही वाढवू शकता. तुम्हाला जर ऑलिव्ज मिळाले तर तुम्ही याच्यामध्ये ऑलिव्सचासुद्धा यूज करू शकता, ते पण छान लागतं. तर आता हे आपलं सॉटे करून झालेलं आहे, ह्याला आपण साईडला काढून घेऊया. आता इथे मी त्याच कढईमध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं बटर घालते आहे, अर्ध अर्ध प्रमाण, आणि 2 मोठे चमचे मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जसं की मी सांगितलं आपण मैदा वापरणार नाही आहोत आणि गव्हाच्या पिठाने सुद्धा ह्याची टेस्ट चेंज होत नाही, सेमच लागते. तर ह्याला आपल्याला फक्त एक 2 ते 3 सेकंड परतवून घ्यायचं आहे. ह्याचा रंग अजिबात बदलता कामा नये, कारण आपल्याला white sauce करायचा आहे. तर कणकीला खूप भाजायचं नाही, फक्त 2 सेकंड परतवून घ्यायचं आणि थोडं थोडं करून याच्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. दूध घालताना काळजी अशी घ्यायची की ह्याच्या गुठळ्या होता कामा नये, कारण गुठळ्या झाला ना तर तो sauce खायला चांगला लागणार नाही. तर ह्याच्यात आपल्याला थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. दूध पण फार घालायचं नाही आहे, हा sauce नंतर थोडासा घट्ट होतो, तो 1-1.5 कप दूध इनफ होतं याच्यासाठी. आता थोडेसे आपण मसाले घालू, ज्याच्यामध्ये मी काळी मिरी पूड घेतली आहे, चिली फ्लेक्स घेतलेले आहेत आणि ओरेगानो घेतले आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसतील, नाही घातलं तरीही चालतं. तर आता हे आपण परत एकदम मिक्स करून घेऊया. ह्याला हलकी उकळी आली पाहिजे. थोडंसं ना मी याच्यामध्ये क्रीम घालते आहे, हलका क्रीमीनेस यायला. तुमच्याकडे क्रीम नसेल, नाही घातली तरी चालतं, क्रीम टोटली ऑप्शनल आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्या वेजीस घालूया. ह्याला हलकी उकळी आलेली आहे, तर आता याच्यामध्ये आपण आपल्या वेजीस घालून घेऊया. वेजीस थोड्याशा तुम्ही क्वांटिटी वाढवू पण शकता. आता हे मिक्स करून घेऊया. हलकी साईड साईडने उकळी येताना दिसली ना की याच्यामध्ये 2 चीजचे स्लाईस घातले आहेत मी आणि 2 चीजचे क्यूब्स पण घातले. ॲक्च्युली तो शॉर्ट घ्यायचा राहून गेला.
चीजची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ना वाढवू शकता किंवा कमी पण करू शकता. आता जो आपण बॉईल केलेला पास्ता होता तो घालायचा आहे. पास्ता घातल्यानंतर ह्याला खूप उकळत बसायचं नाही आहे. एक 3-4 मिनटं फक्त ह्याला एक हलकी उकळी येईस्तोवर करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आणि गरमागरम आपला हा white sauce pasta किंवा alfredo pasta सर्व करायचा आहे. खायला खूप टेस्टी लागतो, मुलांना प्रचंड आवडतो. प्लस हा हेल्दी आहे, ह्याच्यामध्ये आपण मैद्याचा वापर केलेला नाही आहे. सो तुम्ही हे गिल्ट फ्री मुलांना देऊ शकता. वरून घालायचं आहे थोडंसं चीज आणि हा पास्ता करायचा सर्व. आता तुम्ही ना याला थोडा वेळ ओव्हनमध्ये पण ठेवू शकता. वरचं चीज जे आहे ना ते थोडंसं कॅरमलाइज व्हायला त्यांनी पण टेस्ट याची अजून छान येते. सो तुम्ही हे दोन्ही पद्धतीने करू शकता. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. Thank you.